नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री संत हरी महाराज ठाकूरबुवा संस्थान लोहगाव, जिल्हा परभणी येथे अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त भव्य यात्रा व जंगी कुस्त्यांची दंगल स्पर्धा संपन्न झाली. धाकली पंढरी अशी या पंचक्रोशीत ओळख असलेले लोहगाव हे प्रति पंढरपूरच आहे असे भासत अस होते. पंढरपूर येथे महाराजांचे मठ देखील आहेत. यात्रेत छोटे मोठे व्यापारी भरपूर आलेले होते. यात्रा काळात गावातील युवा वर्गांनी सतत सात दिवस दोन वेळेस भोजन वाढणे, स्वच्छता राखणे, स्वच्छता मोहीम राबवणे आदी उत्कृष्ट असे कार्य केले. यात्रा कमिटीचे आयोजक जिल्हा परिषद सदस्य सकारामजी लोहगावकर साहेब, युवा उपसरपंच विनोद भैया लोहगावकर साहेब व सर्व गावकरी मंडळी यात्रे यात्रेमध्ये व्यवस्थापन करताना दिसून आले. भव्य कुस्त्यांच्या दंगली झाल्या. यात शेवटची कुस्ती उत्तर महाराष्ट्र केसरी विजेते मल्ल योगेश पवार व महान भारत केसरी विजेते मल्ल माऊली जमदाडे यांच्यात आटीतटीची व चुरशीची लढत झाली व शेवटी ही कुस्ती माऊली जमदाडे यांनी बाजी मारून जिंकली. यावेळेस माऊली जमदाडे यांना रोख दोन लाख रुपये व चांदीची गदा, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करून विनोद भैया लोहगावकर, सकारामजी लोहगावकर व यात्रा कमिटी सदस्य यांनी दिली, अशी माहिती आमचे लोहगावचे प्रतिनिधी राहुल मगर यांनी कळवली आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहूयात काही यात्रेतील क्षणचित्रे.
बाहेर नाही धोका दे. कुस्ती करा. दोघांना सूचना. दोन लाख रुपयाने मानाची चांदीची गदा मैदानात फिरायला लागली. श्री संत हरे बाबा महाराज केसरी दोन हजार पंचवीस लोहगाव. काय पट्टा चमका लागलाय हो. शाबास, शाबास. माजी सभापती पंचायत समिती. वा, मानाचा फेटा बांधला जातो आपल्याला. आमदार खासदार व्हायचं सोपं आहे, पण ग्रामपंचायत सदस्य सरपंच व्हायचं लय अवघड आहे. कारण त्या लाटेमध्ये कोण बी आमदार आणि कोण बी खासदार.
तयार नाही, धोका दे. कुस्ती करा. दोघांना सूचना. दोन लाख रुपयाने मानाची चांदीची गदा मैदानात फिरायला लागली. श्री संत हरे बाबा महाराज केसरी दोन हजार पंचवीस लोहगाव. काय पट्टा चमका लागलाय. हो, शाबास, शाबास. आणि खिचडी खाल्ल्याशिवाय कोणी तर खिचडी करण्यात आलेली आहे. पैलवान प्रेक्षक सगळे मराठा शाळेत जावं सांगितलंय. मराठा शाळेत हो, चला.
सर्व पैलवानाला सूचना, आपण कृपया सर्वांनी खिचडी खाल्ल्याशिवाय पुढे जाऊ नये. भोजन
हा कार्यक्रम समजा त्यांना माहिती आहे.
इकडं स्टेजवर आता जास्त येऊ नका कोणी. सर्व हो, पोलीस प्रशासन आपण थांबा तिथं. सर्वांना.
सर, आपण लोहगावमध्ये विजयी झाला आहात, याबद्दल आपण काय सांगाल?
खूप भारी वाटलं. खूप परिसरात भेटला मला लोहगावमध्ये आणि खूप जनतेनं खूप प्रेम दिलं, खूप छान वाटलं. मी इथली आज गदा घेऊन चाललोय, त्यामुळे खूप खूप भारी वाटलंय.
Okay, thank you sir.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.